नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, Swati Motivational Story यामध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे. गावाच्या कडेला एक लहानसं पण निसर्गाच्या कुशीत वसलेलं गाव होतं. गावाचं नाव सुखसागर. नावाला सुखसागर असलं तरी त्या गावातला एक तरुण मात्र स्वतःचं आणि इतरांचं आयुष्य अस्वस्थ करून टाकत होता. त्याचे नाव होते विनय. विनय हुशार होता, शिकलेला होता, बोलण्यात पटाईत होता. पण त्याचं एक मोठं वैशिष्ट्य गावकऱ्यांना कायम त्रास द्यायचं. त्याला इतरांच्या चुका दाखवण्याची खूप सवय होती. कुणी थोडंसं चुकीचं बोललं, कुणी कुठे जरा ढिलाई दाखवली, कुणी काही विसरलं तर तो लगेच त्याला टोचायचा. हे तुला कसं जमलं नाही? एवढं साधं काम करून तुला दाखवता नाही येत? तू नेहमी कशी काही गडबड करतोस? अशा प्रकारे तो लोकांना उघडपणे बोलून त्यांना लाज आणायचा. सुरुवातीला लोक हसत खेळत घेत असे, पण जसा जसा काळ गेला तसे तसे लोक विनयाला टाळू लागले. लग्न समारंभात असो की गावातली एखादी बैठक, लोक त्याला बोलवत नसत. कुणाला त्यांच्यासोबत वेळ घालवायचा नव्हता. विनयला हे जाणवत होते, पण तो स्वतःच्या स्वभावाला दोष देत नव्हता. त्याला वाटायचं, लोक माझ्यापासून दूर जात आहेत कारण मी सत्य बोलतो. लोकांना सत्य नको असतो, म्हणून ते मला टाळतात. एक दिवस गावात एक वृद्ध साधू आले. त्यांचं व्यक्तिमत्व विलक्षण होतं. पांढऱ्या दाढीतून झळकणारं तेज, डोळ्याखाली खोल शांतता आणि चालण्यातली संयमाची झलक पाहून लोक त्यांच्या पायाशी बसले. गावकरी एक एक करून साधूंना आपल्या समस्या सांगू लागले. कुणी घरातल्या भांडणाची गोष्ट सांगत होते, कधी कुणाच्या पैशाच्या तक्रारी, कोणी नात्यातल्या अडचणी. साधूंनी संयमाने सगळ्यांना ऐकत होते. विनयही तिथे पोहोचला. त्यानेही साधूंना आपली तक्रार सांगितली. माझ्याशी लोक बोलत नाहीत, सगळेच मला टाळतात. मी सत्य बोलतो, चुकीकडे दुर्लक्ष करत नाही, मग मला लोक का नापसंत करतात? साधूंनी शांतपणे त्याकडे पाहिलं आणि फक्त एवढंच विचारलं, बाळा, तू आरशात पाहतोस का? विनय थोडा गोंधळला. हो, पाहतो ना. रोज सकाळी तयार होताना पाहतो. साधू म्हणाले, तो आरसा तू इतरांना दाखवतोस, पण खरी गरज आहे ती तो स्वतःकडे वळव. तुला रोज स्वतःची कमतरता दिसली तर इतरांना दाखवण्याची गरज उरणार नाही. हे ऐकून विनय थोडा चिडला. त्याला वाटलं, साधू पण इतरांप्रमाणेच मला दोष देत आहेत. पण साधूंच्या डोळ्यातली शांत तेज त्याला काहीतरी आतून स्पर्श करून गेली. साधूंनी त्याला एक लहानसा आरसा दिला आणि सांगितलं, हा तुझ्यासाठी आहे. 7 दिवस दररोज रात्री झोपायच्या आधी ह्यात पहा आणि स्वतःला एकच प्रश्न विचार. आज माझ्यात काय कमतरता दिसली? उत्तर लिहून ठेव आणि 7 दिवसानंतर मला भेट. त्या रात्री विनयने आरशात पाहिले, पण त्याला काहीच जाणवलं नाही. त्याला वाटलं, मी तर बरोबर आहे, माझ्यात काही कमी आहे. पण तरीही साधूंचं वचन लक्षात ठेवून त्याने वहीत लिहिलं, आज मला माझ्यात काही कमी जाणवलं नाही. दुसऱ्या दिवशी त्याचं एका मित्राशी बोलणं बंद झालं. मित्राने काहीतरी चूक बोलली. विनयने लगेच त्याला टोचून बोलला. संध्याकाळी आरशात बघताना त्याला आठवलं, मी पुन्हा त्याला सगळ्यांसमोर लाजवलं.
त्याने वहीत लिहिलं, माझ्यात संयम खूप कमी आहे. मी लगेच बोलून रिकामा होतो. तिसरा दिवस. त्या दिवशी त्याची आई त्याला मदत मागायला आली. पण विनयने काही कामात गुंतला होता. म्हणून तो रागावून म्हणाला, आई, तू मला सतत का त्रास देत असतेस? रात्री आरशात पाहताना त्याला त्याच्या आईच्या डोळ्यातलं दुःख आठवलं. त्याने लिहिलं, माझ्यात करुणा कमी आहे. मी आईशी प्रेमाने बोलू शकलो नाही. चौथा दिवस. गावात बैठक होती. लोक एकमेकांना आपले विचार सांगत होते. विनयलाही बोलण्याची संधी मिळाली, पण त्याने स्वतःचा मुद्दा सांगण्याऐवजी सगळ्यांच्या चुका काढायला सुरुवात केली. लोक शांत बसले, पण त्याच्या चेहऱ्यावरचा तिरस्कार त्याला जाणवला. रात्री आरशात पाहून त्याने लिहिले, माझ्यात नम्रता कमी आहे. मी स्वतःला नेहमी बरोबर समजतो. पाचवा दिवस. त्या दिवशी विनय रस्त्यावर चालत होता. एक गरीब मुलगा त्याला पाणी मागायला आला. पण विनयने चिडून सांगितलं, काम कर, भीक मागू नकोस. रात्री आरशात त्याला त्या मुलाचे डोळे आठवले. त्याने लिहिलं, माझ्यात दया कमी आहे का? मी दुसऱ्यांच्या वेदना समजून घेत नाही. सहावा दिवस. विनय बाजारात गेला. तिथे एका दुकानदाराने थोडं उशिरा सामान दिलं. विनय रागाने त्याला सगळ्यांसमोर ओरडला. त्याने रात्री लिहिलं, माझ्यात संयम नाही. मी राग पटकन आणतो. सातवा दिवशी तो सकाळपासून शांत होता. लोकांच्या चुका दिसत होत्या, पण त्याने काही केलं, काही बोलला नाही. त्याला थोडा वेगळा आनंद जाणवला. रात्री आरशात पाहताना त्याने लिहिलं, आज मी थोडा बदललो. लोकांच्या चुका गप्प राहूनही पाहता येतात, त्यांना सतत दाखवायची गरज नाही. 7 दिवस पूर्ण झाल्यावर विनय साधूंच्या भेटीला गेला. साधूंनी विचारलं, काय बघितलं आरशात? विनयच्या डोळ्यात पाणी आलं. गुरुजी, मी सतत लोकांच्या चुका दाखवत होतो, पण माझ्यातल्या चुका कधीच पाहिल्या नव्हत्या. मी करुणा हरवली होती, संयम हरवला होता, नम्रता नव्हती. आता मला कळलं की माणूस आधी स्वतःला सुधारला पाहिजे. साधू हसले आणि म्हणाले, हेच खरं जीवनाचं गुपित आहे. ज्याला स्वतःची कमतरता दिसते त्याला इतरांचा दोष दाखवायची गरज लागत नाही आणि जो स्वतः बदलतो तो जग बदलतो. त्या दिवसानंतर विनय हळूहळू बदलला. तो लोकांना टोमणे मारायचं थांबवू लागला. कोणी चूक केली तरी प्रेमाने सांगायचा किंवा शांत राहायचा. त्याच्या वागण्यातला बदल पाहून लोक त्याला पुन्हा जवळ घेऊ लागले. गावकरी म्हणायला लागले, विनय आधीसारखा नाही राहिला, तो आता खरंच समजूतदारपणा झालाय. आणि गाव पुन्हा सुखसागर या नावाने साजेसं बनलं. आपणही आयुष्यात वारंवार इतरांच्या चुका मोजतो, त्यांनाच दोष देतो, पण आपण स्वतःकडे बघितलं तर जाणवतं आपल्यातही अनेक कमतरता आहेत. म्हणून लक्षात ठेवा, कधीतरी स्वतःची कमतरता तपासा, मग इतरांना आरसा दाखवायची इच्छा उरणारच नाही. तुम्हाला ही प्रेरणादायी गोष्ट कशी वाटली खाली कमेंट करून सांगा. जर तुम्हाला स्वतःचं आयुष्य बदलायचं असेल तर आजच आरशात स्वतःकडे नजर टाका. ही कथा आवडली असेल तर लाईक करा आणि अधिक प्रेरणादायी कथा पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. नमस्कार.